कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मग असाल. आपला नेहमीचा प्रश्न खात्याना खायलाच पाहिजे. तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या ब्रँड न्यू ब्लॉगमध्ये. तर आज आपण कुठे आलेलो आहोत? तर पावसाळा चालू झाले आणि आज आपण आलो आहोत मच्छी धरायला. तर मच्छी दोन प्रकारचे धरणार आहेत आपल्याकडं. पाग आहेत, म्हणजे 3 का 4 पाग आहेत आणि गलछड्या पण आणल्यात. ही काठी आहे डबल, आपल्या इंग्लिश गलछड्या पण आहेत. तर चला तुम्हाला नदीला किती पाणी दाखवतोय. आणि आम्ही गेल्या फेरी आलतो तेव्हा मी ब्लॉग नाही शूट केला, तेव्हा आम्हाला इंग्लिश मासे भेटलेले. तर आज बघूया कुठले मासे भेटतात नांदगावच्या नदीमध्ये. तर पाणी बघा कसला पाणी ना, पाऊस बाहेर पडतं, अनलिमिटेड पाऊस आहे, अनलिमिटेड. नदीला वाव बघा कसला आहे. कडेला आपल्याला मच्छी मिळाली तर मिळेल मस्तपैकी, आज आपलं नशीब असतील तर बघूया काय. सध्या तरी मी गाडीतनं शूट करतोय, बाहेर तर उतरत ना. तर भाई चालले, सेटअप रेडी करते. इकडे पाऊस बघा कसला, अनलिमिटेड पाऊस, रास पाऊस पडतो, थांबाची बातच ना घेत. का नदीला मस्तपैकी एवढा पाणी भरले. इथं आपल्याला कडे पाग मारायचा आहे लांबशी. तर आता बघूया काय मच्छी. एकदम वाहता पाणी आहे कडक. ग्राउंड इथं आम्ही बॅट बॉल खेळतो, नाही तर त्या साईडला डोंगरावर पण जायचं आहे नंतर, पण सध्या ती मच्छी धरूया. आज कोण नाही गेला. आणि लाटा ग पाणी काकासा येतात पाक घेऊन मागशी. आम्ही आल्या पुढं तसं गलछड्या रेडी करताव ना. पाऊस पडतोय ना, लय खतरनाक पाऊस पडतोय, लय बेकार. Tip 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 tip, दादा की छत्री पडली. ही जुगाड करून गलछड्या रेडी करतोय. भेटणार ना मच्छी आज?
No idea.
No idea. चला, हे तुका मुठ्या ना आले का शुभ? मुठ्या ना काही. बघा एवढंच मासा भेटला ना आपल्याला. मच्छीचा धरायला चालू केले, म्हणजे धरून गेलं. पाणीचा वाव लय जास्त आहे, त्यामुळे मच्छी काही भेटली नाही. तर आता मी पाकतो, तुम्हाला दाखवतो पाक कसं. हे रश्शी अशा हाताने लावायच्या होते, लावली कसं. ए मी पण आजच शिकले हो. कोयता भेटले दोन अशी रस्सी गुंडाच्या हाताने फटाफट गुंडाली ना. म्हणजे आपण पाक घ्यायचा, ते गुंडालेला असतं ना, त्याला असं सोडवायचं. कुठला मी त्यामुळे ह्यो असा हातान धरायचा सारखा. त्याच्यानंतर ह्यो असा मजबूत धरायचा. ह्यो आहे ना असं इकडनं घेऊन असं इकडं टाकायचा आणि आतली बाजू ही एक दोन निम्मे पाक करायचा. अर्धा इकडे ठेवायचा, अर्धा इकडे ठेवायचा. बघूया वाकरा तिकडे पडता कसा करायला मारतो करायला.
गावाला तिथे का इथं मार ना, मार मध्ये.
रस्ता बिसा परले पाय बघूया काय भेटतात.
अरे पण जाऊ तर दे आतमध्ये तो.
अरे ते अटकतं आतमध्ये गेल्यावर.
मासा कसं भेटतील वेड्या?
मासं नको बोलतो, प्रॅक्टिस कर.
मारायला करत मग असं नको मग.
नाही भेटतील मासा.
वाढला बघ किती पाणी लगेच. काय नाही,
काय नाही, पाक फाटलेलं आहे रे.
इथं मार, इथं मार, इथं मार, इथं मार.
इथं मारू. Second try, second try.
पैसा कशाला काढतं ते?
असं घेऊन असा करायचा. कुठं मारू म्हणतो इथं
इथं मध्ये मार, मार. फक्त पडू नको खाली.
ते धुतले बा
अरे एक कन्सेप्ट कर, डायरेक्ट पागासोबत जा, मस्तपैकी व्हिडिओ येईल, फनी व्हिडिओ.
काय हा
गल गल
डायरेक्ट पागासोबत आतमध्ये.
हा पागल.
स्टेपल आहे.
हा बस.
थांब जरा, खाली जाऊ दे.
तर आपण इथं नांदगावला सुद्धा पागत होतो. तर आधी सुरुवातीला काका पागत होते, काका पागत होते. तर आपल्याला सुरुवातीची काय काय 3-4 पागामध्ये मच्छी मिळाली, इंग्लिश मासे मिळाले. कारण की आता पाण्याचा वाव लय जास्त आहे, त्यामुळं मच्छी सगळी वाहून गेली पुढं, त्यामुळं आम्हाला मच्छी भेटलीच नाही. तरी तशी मी पागाची प्रॅक्टिस करत होतो, तर जमायला लागला थोडा थोडासा. फर्स्ट टाईम केला ट्राय, बट जमला. तर काय नाही, हळूहळू सगळा जमून जाईल. तर माझा मच्छी नाही मिळाली, त्यामुळे आपला ब्लॉग पण छोटा झाला. तर त्यामुळे मी विचार केला की मी करंजी जेटीला गेलतो, तो पार्ट पुढे जॉईन करूया. तर तोच पार्ट मी पुढे जॉईन करते. तर तुम्ही करंजी जेटीचा सुद्धा मज्जा घ्या. तर तिथं पण आपल्याला एकदम मस्तपैकी कडक मच्छी भेटते. तुम्ही तो पुढचा ब्लॉग बघा नक्कीच. तर इथे पण मला पागान बघा काय भेटतात पिशव्या, म्हणून तुम्हाला सांगतो पाण्यात घाण टाकू नका. तर चला करंजीचा ब्लॉग बघा. हॅलो गाईज, कसे आहात तुम्ही? I hope तुम्ही सगळे मजेत असाल. आपला नेहमीचा प्रश्न खाताना खायलाच पाहिजे. तर तुम्ही माझा मागचा व्ह्यू बघून समजत असाल आपण कुठे आलेलो आहोत. तर आज आपण आलेलो आहोत करंजे जेटीला. तर आता पावसाळा चालू झाले, त्यामुळं आज आपण भरपूर दिवसानंतर तीच दहशत, तोच दरारा घेऊन, तेच रॉड, तोच स्पॉट, फक्त एक माणसामध्ये परिवर्तन आहे. राजा दादाला आणलंय. अजून आमची थोडीशी माणसं मागची येतात. तर आपण करंजे जेटीवर आलेलो आहेत फिशिंगसाठी. तर 2चा भरतीचा टाइम होता, तर आम्ही एकदम मस्तपैकी आलेलो आहेत. भरती पण एकदम कडक आलेली आहे. तर फक्त आज बघायचं आपल्याला मच्छी कुठली कॅच होते, कुठली काय, कसा काय. तर चला आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. तुम्हाला आज आम्ही बेट फिशिंग करणार आहोत. प्रॉपर माकल्या बिकल्या सगळा घेऊन आलेलो होतो आम्ही.
मी 1 मिनिट ऊन आहे आज आणि लाटा बघा, आज पाणी भरलं ना, इतका रास पाणी भरले. तुम्हाला काय इकडे बघा कसला व्ह्यू आहे, डेंजर. इथे ही काय मोठी बोटी, हा खोलली खोलली, पाणी बघा कसला वरती चढतं, डेंजर. वाव, डेंजर पाणी आहे, भरती लय जोरात आलेली आहे. इकडे बाई सनस्क्रीन लावली का दादा? सनस्क्रीन लावली? लावली सनस्क्रीन. इकडे बोट बघा, वाव क्रेझी. मी जातो, मला माहिती भरपूर दिवसानंतर आपला फिशिंगचा एक ब्लॉग येतोय, तर चला बघूया आज काय कसं काय. मला इथून गर्दी दिसत, रास रास गाड्या लागल्या, तर सगळ्यांमधनं आपल्याला एक नंबर यायचा बाई असा होप ठेवले. बघूया काय घडतो बिघडतो. मी तुम्हाला गेल्या गेल्या पहिले सगळ्यात आधी सेटअप रेडी करतो, त्याच्यानंतर तुम्हाला मग मी मिळतो. तर फायनली आपण आपल्या डेस्टिनेशनवर पोहोचलेलो होतो. आपल्याला गेल्या फेरी इथंच एक हेकरू कॅच झालता, तर आता पाहूया आता आपल्याला कोणती मच्छी कॅच होते. तर एवढे खूप सारे अँगलर्स होते, ते जायत होते, त्यांचा झाला ऑलमोस्ट, ते लवकर आले ते बोलत होते. आम्ही त्यांना विचारलं एक दोन जणांना, ते बोलते आम्ही खूप लवकर आलतो, आता आमचा झाला. तर आता आपण आलेलो आहोत, आपण करणार होतो बेट फिशिंग. तर इकडे बघा खास बेल्जियमवरून इम्पोर्ट केले आपण फिश धरण्यासाठी माणूस. काही भरतीची ओटी झाली तरी आम्हाला एकच मासा लागला. मी ब्लॉगच नाही शूट केला, आल्यावर सेटअप रेडी केला. म्हणजे आता मिनिमम आम्ही 1.5-2 तास केली कास्टिंग बोलतो बेट फिशिंग केली. त्याच्यामध्ये मी दोन हे हरवलं, बेट हरवलं, डबल आपले हुक हरवले, त्याच्यानंतर राजा दादाने दोन लूर हरवले, ते मासा असतात ना जिरीचं जिगेट ते हरवलं. झाला दादा आल्यापासून एकच हुक आहे, तोच हुक अजून दादांनी कंटिन्यू ठेवले. आणि आम्हाला एक छोटीशी कॅच झालेली आहे, काय कॅच झाली तुम्हाला दाखवतो बघा. तर आता ओटी झालेली आहे चालू, तर आता बघू जरा 5-6 वाजेपर्यंत वाट बघू, मिळाला तर सही. मासा बघा आपला एक कॅच झालेला. मासे लागतात नाही असं नाही, पण सुटतात पण. पिशवी आणले बरकी, शिवडा बिवडा लागला मोठा, चिताडा गिताडा कशा ठेवायचा. एवढ्या मोठ्या पिशवीने किती कुसा मासा आहे बघ. माझा I think तुम्हाला आवाज नसेल येत प्रॉपर, कारण की तो वारा रास आहे शिंगाला. अरे ही पिशवी उरत आमचा मासा बारकुसा बारकुसा का ना हो, पण लागला मासा भाई एक. इकडे दादा संजय चालू आहे दोघांचा. इकडे हेलिकॉप्टर उडतंय, इकडे भाई मासे पकडतात.
इकडं आमच्या दोन गलछड्या आहेत रिकाम्या. वाव. बघितलं असाल तुम्ही, आपल्याला एक शिंगाला कॅच झाला आणि आधीच्या पार्टमध्ये म्हणजे पागच होतो, त्याच्यामध्ये इंग्लिश मासे कॅच झाले. त्याच्यामध्ये मी थोडा पाग शिकला कसा पाग टाकायचा. तर चला, I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. तुम्हाला असेच जर माझे फिशिंगचे नवीन नवीन ब्लॉग बघायचे असतील तर नक्कीच आपल्याला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि तुम्ही जो थंबनेलला हेकरू बघितलेला तो माझा सिक्रेट स्पॉट आहे, मी तो कोणाला सांगत नाही. जर तुम्ही मला कमेंट केला, पर्सनल इन्स्टावर DM केला, इन्स्टावर सुद्धा माझा ID आहे Hansik Patil vlog, इन्स्टावर DM केला तर मी तुम्हाला सांगू शकतो की तो स्पॉट कोणता आहे फिशिंगला, तिथे हेकरू कॅच होतात. मी त्या स्पॉटची व्हिडिओ नाही घेतली, पण तुम्ही थंबनेलला हेकरूचा फोटो बघितला असाल नक्की. तर नक्कीच आपल्याला ब्लॉग आवडला असेल like, share, subscribe. Thank you so much for watching. Bye. असेच आपले नवीन नवीन ब्लॉग बघण्यासाठी तयार राहा.